अशी मालकीण. गेली दहा वर्ष झाले गडहिंग्लजमध्ये हा व्यवसाय आमचा चालू आहे. व्यवसायाबद्दल सांगायचं झालं तर तिथली स्वच्छता, क्वांटिटी आणि क्वालिटी आणि आमचा स्टाफ यांच्या प्रयत्नामुळे गेली दहा वर्ष झाले आम्ही गडहिंग्लजमध्ये फेमस आहे. आणि बऱ्याच सांगायचं झालं तर गडहिंग्लज सोडून आमच्या दहा ठिकाणी अजून शाखा आहेत. गड आजरा, नेसरी, पुत्तूर, कापशी, मुरगुड, गारगोटी अजून इत्यादी अजून भरपूर आहेत. इथंच सोडून बाकी इतर ठिकाणी सांगायचं झालं तर हीच क्वालिटी आणि हीच क्वांटिटी तुम्हाला भेटणार.
एकदा अवश्य भेट.
एकदा.
आज आपण बघणार आहोत गडहिंग्लजमधील सुप तर उत्तम दर्जाचे बेसन पीठ घेत पीठ तयार करून घेतलं जातं. व चांगल्या प्रकारे बेकिंग झाल्यानंतरच तो विक्रीसाठी ठेवला जातो. म्हणून मित्रांनो, राजिगरे वडापाव हा गडहिंग्लजमध्ये खूप फेमस. गडहिंग्लजमध्ये भडगाव रोडला रिक्षा स्टॉपपासून जवळच मित्रांनो राजिगरे वडापाव हा ब्रँड तुम्हाला दिसतो. तर मित्रांनो, एकदा गडहिंग्लजमध्ये आला असाल तर एकदा नक्की ट्राय करा. एकदम फेमस आणि सुप्रसिद्ध असा हा वडापाव आहे.